नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सरकारने जाहीर केलेले एकतीस हजार पाचशे कोटींचे पॅकेज ही फक्त घोषणा, प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरी काही पडेल असं वाटत नाही, शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची टीका. लातूरात पार पडली सोयाबीन आणि ऊस परिषद. अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना फसवण्याचे काम राज्य सरकार करत आहे. सरकारने नुकतेच जाहीर केलेले एकतीस हजार पाचशे कोटींचे पॅकेज ही फक्त मोठी घोषणा असून प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या पदरी काही पडेल असं वाटत नाही, अशी टीका शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी केली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने आज लातूरात सोयाबीन आणि ऊस परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेनंतर ते बोलत होते. सोयाबीनला प्रति क्विंटल नऊ हजार रुपये भाव द्यावा, साखर कारखानदारांनी ऊसाला एक रकमी एफ आर पी प्लस दोनशे रुपये भाव द्यावा आणि शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशा मागण्या परिषदेतून करण्यात आल्या. येत्या पंधरा दिवसात या मागण्या मान्य न झाल्यास किंवा या मागण्या न सोडवल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला आहे.
आजच्या सोयाबीन ऊस परिषदेमध्ये काही महत्त्वाचे ठराव आम्ही घेतलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं ऊसाला एक रकमी एफ आर पी प्लस दोनशे रुपये साखर कारखानदारांनी भाव दिला पाहिजे अशी मागणी आम्ही केली. रिकव्हरी चोरण्याचा प्रकार जो कारखानदाराकडून होतो त्याला सरकारने लगाम लावला पाहिजे आणि काटामारी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होते त्यालाही सरकारने लगाम लावला पाहिजे, ही सुद्धा मागणी केली ऊसाच्या बाबतीमध्ये. सोयाबीनच्या बाबतीमध्ये पंचवीस लाख मेट्रिक टन डीओसी केंद्र सरकारनं निर्यात केली पाहिजे आणि तेलावरचं आयात शुल्क चाळीस पन्नास टक्के वाढवलं पाहिजे, ही सुद्धा मागणी आम्ही केली. आणि कर्जमुक्तीचं सरकारनं जे आश्वासन दिलं होतं ते तातडीनं पाळलं पाहिजे. संपूर्ण कर्जमुक्ती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर झाली पाहिजे. हक्काचा पीक विमा आम्हाला मिळाला पाहिजे. जंगली जनावरांचा आम्हाला त्रास होतो शेती पिकांना, तर त्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून मिळालं पाहिजे. गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. आणि आमच्या परिचर भगिनी ज्या आहेत, ज्या शंभर रुपये रोजानी काम करतात, त्यां त्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे त्या ठिकाणी दर्जा दिला पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आज प्रचंड मोठ्या उत्साहामध्ये ही परिषद पार पडली. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये सरकारने जर का आमच्या बाजूने, शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय दिला नाही तर पंधरा दिवसानंतर राज्यव्यापी आंदोलन या महाराष्ट्रामध्ये सुरू होईल. हे आंदोलन भूतन भविष्य ते असेल, सरकारच्या बुडाखाली आग लावणार असेल.
मग सरकारने दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना अनुदान देण्याचं जाहीर केलं होतं, आश्वासन दिलं होतं. अनेक शेतकऱ्यांना अद्याप अनुदान भेटलेलं नाही. सप्टेंबरचं तर अनुदान.
अहो, दिवाळी आता राहिलीच किती दिवस? लबाडाचं अवतन जेवल्याशिवाय खरं नाही. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहेत की यांनी तीन हेक्टरचे पैसे देतो म्हणून सांगितलं, प्रत्यक्ष दोनच हेक्टरचे दिले आणि आठ हजार रुपयाप्रमाणेच पैसे ते देत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना फसवण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि ज्या पद्धतीनं पावसामुळे नुकसान झालं, सरकारनं शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलंय अशी भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. मुख्यमंत्री महोदयांनी जे साडे एकतीस हजार कोटीचं पॅकेज दिलं हा फक्त हेडलाईन मॅनेजमेंटचा भाग आहे. ही फक्त मोठी घोषणा केली, प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या पदरात यातून काही पडेल असं मला वाटत नाही.
कर्ज कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकार काहीच बोलायला तयार नाही.
सरकारला लाज वाटली पाहिजे की निवडणुकीपूर्वी तुम्हीच घसा ओरडून ओरडून सांगत होते सातबारा कोरा कोरा कोरा, आणि आता उलटा आम्हाला म्हणताय भरा भरा भरा, आम्ही पैसे भरणार नाही. जेव्हा पिकलं तेव्हा लुटलं, आता देणं घेणं फिटलं, आम्ही एक रुपया देणं सरकारचं लागत नाही. हिंमत असेल तर आमच्या दारात वसुलीला या, तुमच्या अंगावरचे या बँकेच्या वसुली अधिकाऱ्यांच्या अंगावरचे कपडे काढून त्यांना गावातून पाठवू. सरकारसोबत संघर्ष होईल, पण कर्जमुक्ती घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असा आम्हा सगळ्या शेतकऱ्यांचा आज निर्धार झालेला आहे. हो, असं आहे की मी बुलढाणा लोकसभेची निवडणूक अपक्षपणाने लढलो. अल्पसंख्याक समुदायाची जी काही मंडळी आहे विशिष्ट समूहाची, त्यांनी जर मला मतदान केलं असतं तर कदाचित मी अपक्ष खासदार म्हणून निवडून आलो असतो. पण आम्ही नंतर त्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितलं आम्हाला फतवा आल्यामुळे आम्ही ते मतदान करू शकलो नाही. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, पण माझ्यावर त्या मंडळीचं प्रेम भरपूर आहे, त्यामुळं मला काही त्याचा फरक पडत नाही. पण अडीच लाख शेतकऱ्यांची एकी मी बुलढाणा लोकसभेत करू शकलो याचा मला आनंद आहे. आणि आज जी शेतकऱ्यांची भाषा आम्ही बोलतो हीच भाषा इतर नेत्यांनाही बोलावी लागते, हे आमच्या चळवळीचं यश आहे.
शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाला या पावसामुळे आणि शेतकऱ्यांचं सर्वस्व गेलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार दावा करत आहे की त्यांना भरीव मदत आम्ही केलेली आहे आणि तीही आतापर्यंत मिळालेली नाही. सरकार संवेदनशील.
हे सरकार थापाडा आहे, भरीव बिरीव मदत कोणाला केली नाही. भरीव मदत केली असती तेवढा असंतोष लोकांच्या मनामध्ये राहिला नसता. आज लोकांच्या मनामध्ये एवढा असंतोष भरलेला आहे की मी तुम्हाला सांगतो, नेपाळला जसं मंत्र्यांना तुडू तुडू हाणलं सामान्य जनतेने, तसं जर एखाद्या मंत्र्याला हाणलं शेतकऱ्याच्या पोरांनी तर महाराष्ट्रात काही नवीन बातमी वाटू देऊ नका. इतकं खतरनाक असंतोष शेतकरी पुत्रांच्या मनामध्ये आहे.
Thank you.
आणि नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात झाली तर कुणालाही नवल वाटू देऊ नका.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.